जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 12 मे इसवी सन 1666, छत्रपती शिवरायांची ऐतिहासिक आग्रा भेट. छत्रपती शिवाजी महाराज स्वतः रामसिंग महाराजांकडे गेले आणि त्यांचं स्वागत करून बादशहाच्या भेटीसाठी दिवाणे आम या दरबारात नेण्याचे ठरवले. परंतु महाराज आग्र्याच्या दरबारात पोहोचण्याआधीच औरंगजेबाचा 50वा वाढदिवस संपला होता. छत्रपती शिवाजी महाराज पालखीमध्ये बसून आग्रा दरबारात पोहोचले आणि तिथे त्यांची ही पहिली आणि शेवटची ऐतिहासिक भेट होती. त्यांच्या पालखीभोवती 100 सशस्त्र मावळे होते. 5 मार्च 1666 रोजी पुरंदरच्या तहानुसार आणि औरंगजेबाच्या 50व्या वाढदिवसानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज राजगडाहून आग्र्याला निघाले होते. त्यांच्यासोबत होते 9 वर्षांचे शंभूराजे, सर्जेराव जेधे, हिरोजी फर्जंद आणि निराजी पंत. औरंगजेबाच्या दरबारात छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती बाल शंभूराजे यांनी औरंगजेबास सडेतोड उत्तर देऊन त्याची खिल्ली उडवली आणि त्याचाच जबरदस्त पाणउतार केला. अशावेळी क्रूर औरंगजेबाच्या दरबारात हिंदुस्थानचे दोन छत्रपती कडाडले आणि त्याचाच अपमान केला. खामोश कुंवर सिंग, खामोश कुंवर रामसिंग, खामोश असा ओरडा देत शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला जशास तसे उत्तर दिले. सांगा तुमच्या या गाझी आलमगीराला, आमच्या रक्ताने न्हालेल्या स्वराज्याच्या नजरेने पाहाल तर तुमच्या मुघल सल्तनीवर गाढवाचा नांगर फिरवण्यास हा शिवाजी राजे तसूभरही कसूर करणार नाही. साक्षात मृत्यूच्या दरबारात निशस्त्र उभे राहून आपला गगनभेदी सिंहगर्जनेने मृत्यूलाच ललकारणारा छत्रपती शिवाजी महाराज एक अद्वितीय सम्राट होते. याचं उदाहरण जगाच्या इतिहासात कधीच पाहिलं नव्हतं आणि भविष्यकाळातही पाहणार नाही. औरंगजेब स्वतः आलमगीर आणि शेर म्हणवून घेत असे, परंतु त्याच्याच दरबारात सव्वा शेराने मात केली. हे सुवर्ण दिन होते. 12 मे इसवी सन 1682, किल्ले रामसेजच्या मदतीसाठी रुपाजी भोसले यांची कुमक. किल्ले रामसेजच्या किल्लेदारांच्या मदतीसाठी रुपाजी भोसले नाशिकच्या आसमंतात उतरले. त्याचबरोबर मानाजी मोरे हे देखील होते. किल्ले रामसेजच्या किल्लेदारांच्या मदतीसाठी रंभाजी पवार हे एक महत्त्वाचे नाव होते. रुपाजी भोसले आणि मानाजी मोरे यांच्या कुमकीची खबर लागताच शहाबुद्दीन फिरोजंग याने गणेश गावाजवळ नाशिकच्या पश्चिमेस मोगली सेनेची अटकेची योजना केली. परंतु हर हर महादेवाच्या घोषणा देत मराठ्यांनी प्रखर हल्ला केला, ज्यामुळे शहाबुद्दीन फिरोजंगाच्या सेनेला प्रतिकार करण्याची संधीच मिळाली नाही. शहाबुद्दीन फिरोजंग पराभूत झाला आणि त्याच्या 500 घोड्यांचा पाडाव करून मराठ्यांनी विद्युत वेगाने माघार घेतली. मराठ्यांचा हेतू साध्य झाला होता.
12 मे इसवी सन 1739, वसई किल्ल्याचा विजय आणि मराठ्यांची पश्चिम किनाऱ्यावर सत्ता. 2 वर्ष चाललेल्या वसईच्या मोहिमेनंतर मराठ्यांना दणकेबाज विजय दिला आणि ती मोहीम संपली. 12 मे 1739 रोजी मराठ्यांनी वसईचा ताबा घेतला आणि वसई किल्ल्याच्या तटावरून भगवा झेंडा मोठ्या समारंभपूर्वक सुमुहूर्त पाहून 23 मे रोजी फडकवला. पोर्तुगीज सत्ता लयास जाऊन मराठ्यांनी राजसत्ता आसमंतात आल्याची जाणीव करून फडफडणाऱ्या झेंड्याने परिसरातील जनमानसात रुजवली. पश्चिम किनारा व्यापार आणि उद्योगासाठी पोर्तुगीजांच्या ताब्यात 2 शतके होता, पण या विजयाने पोर्तुगीजांचा समुद्रकाठावरचा अंमल नाहीसा झाला. गोवा, दीव व दमण या 3 ठिकाणांचा ताबा फक्त पोर्तुगीजांच्या हाती राहिला. मराठ्यांच्या विजयाने मुंबईतील इंग्रजांमध्ये धडकी भरली. मराठ्यांशी दोस्ती न राखल्यास मुंबईची वसई व्हायची अशी शंका त्यांना जाचू लागली. त्यानंतर इंग्रजांनी इंचबर्ड यास जून 1739मध्ये चिमाजी आप्पांच्या भेटीस पाठवले. 12 मे इसवी सन 1781, पेशवे व सवाई जयसिंग यांची भेट आणि मावळ प्रांताची सुभेदारी. श्रीमंत बाजीराव पेशव्यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या धोरणानुसार माळवा प्रांताच्या सुभेदाराची आणि काशी, प्रयाग, गया आणि मथुरा या हिंदूंच्या पवित्र क्षेत्रांची मागणी मोगल बादशहाकडे केली होती. निजामाने या मागणीस बादशहाची मान्यता मिळवून देण्याचे कबूल केले होते. परंतु बाजीराव पेशवे 28 एप्रिल 1740 रोजी मरण पावले आणि ही कामगिरी श्रीमंत बाजीरावांचे पुत्र बाळाजी बाजीराव यांना पार पाडावी लागली. बाळाजी बाजीरावाने 21 ऑक्टोबर 1740 रोजी पुण्याहून उत्तरेस जाण्याकरता निघून माळवा प्रांतावर चढाई केली. मोगल बादशहाने प्रयागचा सुभेदार आणि अयोध्येचा सुभेदार यांना सवाई जयसिंहास मराठ्यांच्या विरुद्ध जाण्यास हुकूम सोडला. परंतु या दोन्ही सुभेदारांनी सवाई जयसिंगाच्या मदतीस जाण्यास कुचराई केली. सवाई जयसिंगास कळून चुकले की मराठ्यांचा पराभव आपल्या एकट्याने होणार नाही आणि त्यानंतर त्याने मराठ्यांशी धोलपूर मुक्कामी तह केला. त्यानंतर पेशवे आणि सवाई जयसिंग यांची भेट 12 मे 1741 रोजी झाली. त्या समयी सवाई जयसिंगने मराठ्यांना माळवा प्रांताच्या सुभेदाराची सनद बादशहाकडून 6 महिन्यात मिळवून देण्याचे ठरवले. ही स्वारी 11 जून 1741 रोजी संपली.